पाणी गरम करण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत Gurukrupa water heater.
Monsoon offer फक्त बाराशे नव्याण्णव रुपये.
आठ ते दहा सेकंदात पाणी गरम करते.
कोणत्याही प्रकारच्या पाण्यासाठी उपयुक्त.
एक युनिटमध्ये साठ ते सत्तर लिटर पाणी गरम करते. सुरक्षेच्या दृष्टीने I S I प्रमाणित थर्मोटेस्ट आणि एलिमेंट कॉईल.
बारा महिने वॉरंटी.
संपूर्ण भारतामध्ये कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध.
फॅक्टरी ते थेट ग्राहक.
आता गरम पाण्यासाठी जास्त वेळ आणि पैसे खर्च करण्याची गरज नाही.
ऑर्डरसाठी संपर्क सत्याहत्तर शहाण्णव अठ्ठ्याण्णव बहात्तर शहात्तर.
पत्ता खंजिरे इंडस्ट्रीज रोड, डेक्कन प्रोसेस जवळ, धनगरमाळ, बाळूमामा मंदिराच्या शेजारी, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगली महापालिकेतील होलसेल औषध व्यापाऱ्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश. व्यापाऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार समित कदम. सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातील वैद्यकीय होलसेल औषध व्यापाऱ्यांनी आज जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या हस्ते प्रमुख व्यापाऱ्यांचा प्रवेश सोहळा पार पडला. शीतल कुमार हवालदार, आनंद पाटील, उमेश वसगडेकर, शिवलिंग बिदगी, मंजूरनाथ सावनूर, निलेश सासरकर, तेजस पट्टणशेट्टी, रवींद्र रामदासी, विद्याधर पाटील, राजा मेघाणी, डॉक्टर विलास कांबळे आणि घनश्याम बल्लारी यांचा पक्षात औपचारिक प्रवेश झाला.
यावेळी महादेव कुरणे, जिल्हा अध्यक्ष आनंदसागर पुजारी, शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, शहराध्यक्ष योगेंद्र दरवंदर, विनायक सरपंच, सुनील बंडगर, सूरज भगत, रमेश नाईक, आदित्य साळुंके, मानतेश कुरणे यांच्यासह पक्षाचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. व्यापाऱ्यांनी त्यांच्या समस्या, अडचणी मांडल्या असून त्याचे गांभीर्याने समाधान करण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन समित कदम यांनी दिलं. जनसुराज्य शक्ती पक्षाशी जोडल्याने व्यापाऱ्यांना हक्काचं व्यासपीठ मिळेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.